छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदिस्त पुतळा मोकळा करावा यासाठी अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीचं आंदोलन. अनेक वर्षांपासून प्रशासन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी चालढकल करीत आहे. सोमवारी उमरखेड येथील नगर परिषदेसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदिस्त असलेला पुतळा मोकळा करावा यासाठी अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करून घोषणाबाजी केली. खूप मोठ्या प्रमाणात शिवप्रेमींनी या ठिकाणी गर्दी केली होती. या गर्दीमध्ये काही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार संजय सोळंके साहेब, बिटरगावचे ठाणेदार प्रेम केदार साहेब, ए पी I Nilesh Sardar घोडेस्वार यांच्याकडून इथे बंदोबस्त ठेवण्यात आला होता. लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. मराठी नाईन न्यूजसाठी विजय वानखेडे, उमरखेड.
ग्लॅमर फॅशन आयकॉन दोन हजार चोवीस सीझन टू ग्रँड फिनाले. पुणे येथे दिनांक सतरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या फॅशन शो स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी नोंदणी सुरू आहे. आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपली जागा आरक्षित करा.